नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा आवडतीचा कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे आज तुमच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मोहाडी येथे आलेलो होतो. साधारणपणे आपल्या इथे एक शेतकऱ्याचा प्लॉट होता की गुलाबाचा, पण टेम्परेचरमुळं इतका डायबॅकचा प्रॉब्लेम आलेला आहे. आपण व्हिडिओमध्ये बघू, तुम्ही हा प्रॉब्लेम बघू शकता. बऱ्याचशा ठिकाणी टेम्परेचरमुळे डायबॅकचा इतका प्रॉब्लेम आलेला आहे की उत्पादनामध्ये असं समजा की 70 ते 80% घट आलेली आहे. पूर्णपणे डायबॅकचा प्रॉब्लेम आहे. सगळ्यात महत्त्वाचं काय काय कारण की खाली पाण्याचं प्रॉपर मॅनेजमेंट न होणे. दुसरं महत्त्वाचा विषय म्हणजे की सिलिकॉनचे स्प्रे न घेणे. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मायक्रोन्युट्रंट असतात त्याचा वापर कमी आणि पाण्याची जी तीव्रता जाती, जी की पिकाची मागणी, त्या मागणीनुसार जेवढी तीव्रता जायला पाहिजे नसल्यामुळे हा प्रॉब्लेम येतो आहे. शेतकरी मित्रांनो, याला काय करायचं आहे? Continuously water management. शेतकरी मित्रांनो, याला पर्याय म्हणून काय करायचं आपल्याला? कंटिन्युअसली वॉटर मॅनेजमेंट म्हणजे जशी जशी उन्हाची तीव्रता वाढेल तसं तसं आपल्याला पिकाला पाणी वाढवायला लागणार. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्प्रेमध्ये कमीत कमी साधारणपणे अर्थोसिलेसिक ॲसिड याचा वापर चांगल्या प्रमाणात झाला पाहिजे. म्हणजे जे काही आनंद ॲग्रोकेअरचे अर्थोसिल येत असते त्याचा वापर करा तुम्ही, किंवा फार्मसील येत असते किटोचं त्याचा वापर, किंवा काजू म्हणून एक येत असते त्याचा वापर करा. ह्या गोष्टीचा वापर करीत चला, जेणेकरून एक पिकावरती आपल्या छत्री निर्माण होईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे जी काय उन्हाची डायरेक्ट तीव्रता आहे ती आपल्या पिकावरती पडणार नाही. आता तुम्ही मागे प्लॉट बघताय, अजूनही पूर्णपणे एकदम जाम असा प्लॉट आहे. आता तो जो काही हे काय फुले काढून काढून टाकायला लागणार आहे आणि त्याच्यानंतर जो काही नवीन बहार येईल तो धरून आपल्याला त्याच्यावरती काम करायला लागणार आहे. साधारणपणे फुलाची मागणी आता सध्या तरी बऱ्यापैकी आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्या की आपल्याला जर प्रॉपर फुलशेतीकडे जर नीट बघायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचा रोल पाण्याचा असेल. दुसरा महत्त्वाचा रोल म्हणजे की तुमची जी काही लीप मार्जिन आहे, आता आपण इथं बघू शकतो उन्हानी जी काय उन्हाची तीव्रता आहे त्याच्यामुळे हे बघा पूर्ण लीप मार्जिन खराब झालेली पूर्णपणे. त्यामुळे दुसरं महत्त्वाचं सिलिकॉनचा वापर, मायक्रोन्युट्रंटचा वापर, त्याच्यानंतर जे काही बुरशीनाशक असतील आपले कॉन्टॅक्ट बेसिसवरले किंवा सिस्टमिक बेसिसवरले त्या बुरशीनाशकांचा वापर करायचा किंवा बायोलॉजिकल फंगीसाईड जे आहे त्याचा वापर करायचा. त्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम जास्त फेस नाही करणार, त्यामुळे आपल्याला हा जो काही प्रॉब्लेम आहे तो जास्त फेस नाही करायला लागणार, हे लक्षात घ्या. सगळ्यात महत्त्वाचा प्रॉब्लेम या प्लॉटला हा चाललेला आहे की जे काय वॉटर मॅनेजमेंट आहे ते पूर्णपणे चुकलेलं आहे. वॉटर मॅनेजमेंट चुकल्यामुळं हा प्रॉब्लेम जास्त फेस करायला लागतो, कारण एकदम एकदम हलकी जमीन आहे. तुम्ही खाली बघू शकता पूर्णपणे मुरमाटी जमीन आणि त्या जमिनीमध्ये प्लांटेशन केलेलं होतं. एकदम सुंदर असा बाग होता, जवळपास 3 एक बिघ्याचा प्लॉट आहे पूर्ण. वॉटर मॅनेजमेंटमध्ये त्यांनी आता भरपूर प्रमाणात आहे बघा पूर्ण स्प्रिंकलरचा सुद्धा त्यांनी मदत घेतलेली होती, पण टेम्परेचरच इतकं आहे की स्प्रिंकलरचा देखील त्यामध्ये काही उपयोग झालेला नाही. काही काही फुलं आहेत चांगले, पण मग त्याचाही उपयोग होणार नाही, कारण तुम्ही बघू शकता आता पाण्याच्या अभावामुळे त्याच्यावरती थोडा प्रॉब्लेमच येतो आहे.
तर शेतकरी मित्रांनो, अशाच आपल्या नवीन नवीन व्हिडिओ येत असतात, ते तुम्ही बघत चला. त्यामध्ये आपण थोडी शेतकऱ्याला इन्फॉर्मेशन द्यायचं काम करत असतो. जर तुम्हाला माझी ही व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. आपल्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेतीविषयक कुठलीही अडचण असो तर माझा नंबर, मोबाईल नंबर लिहून घ्या, 7764906619. मी कृषी सल्लागार कृष्णा मधुकर आवारे तुमच्यासाठीच अशाच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत राहील. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.